नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आता मी चाललो आहे एका चहा पाण्याच्या कार्यक्रमाला. आता चहा पाणी म्हणजे काय, बऱ्याच जणांनी मला गेल्या वेळी विचारलेलं, अरे बाबा तुमच्याकडे चहा पाणी म्हणजे काय असतं नक्की, मुलगी पसंतीचा कार्यक्रम तर असतो पण मग एवढे लोक कशाला नेता, किंवा बरेच असे प्रश्न विचारलेले आहेत. त्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या शेवटी मात्र नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. आता तुम्हाला नेतोय आमच्याच वाडीमध्ये असलेल्या चहा पाणीकडे किंवा मुलगी पसंतीच्या कार्यक्रमाकडे. निखिल भोड म्हणून आपला भाऊ आहे, त्याची ही चहा पाणी आहे. सो चला तुम्हाला झटपट नेतो आणि काय वातावरण आहे ते देखील बघा. गावाकडे मुलगी पसंती कशी असते आमच्या कोकणात ते आवर्जून बघायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, सगळी तयारी झाली आहे. आपण आता चहा पाण्याकडे निघणार आहोत. सगळेच गावकरी, नातेवाईक, आप्तेष्ट आलेले आहेत, सगळीच तयारी झालेली आहे आणि इकडे फोटो सेशन चाललंय. चला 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 मंडळी, चहा पाण्याकडे जायचंय. इकडे नवरदेव तयार आहे. तयार ना रे? हा तयार. चला, जवळच जायचंय त्याच्यामुळे चालत जातोय. चला, सगळं घेतलंयस ना? चला चल मावशी, चल चल लवकर चहा पाण्याकडे चल. चला, जवळच असल्यामुळे चालत चालत जातोय. पाऊसच थांबलाय. अरे तू नाही येत?
वाट बघून थांबलेलो आम्ही इथे.
थांबलेला गाडी.
हा, अजून गाडी आली नाही, अजून गाडी आली. शिरीष गाडी कुठं आहे? हा, अरे गाडी, अरे वाट बघून थांबलो आहे आता, कंटाळलेलो आम्ही.
अरे अरे, ही बोलायची पद्धत आहे खरं तर. आता जवळच आहे त्याच्यामुळे असं विचारणा केली जाते. चला फायनली पोहोचलोय.
विजय भुवड म्हणजे आपल्याच वाडीतल्या भावकीतलाच, दोन्ही भावक्या आपल्याच आहेत. शिवराम हरेकर यांची मुलगी, विजय भुवड यांचा मुलगा, आज त्यांचा चहा पाणीचा कार्यक्रम घेतलेला आहे. काय म्हणे मागं म्हणत होते काय चहा पाणी कशा, तरी म्हटले आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे ती चहा पाणी झाली पाहिजे. तो चहा पाण्याचा कार्यक्रम आज घेतलेला आहे. म्हणजे मुलगी पण आपलीच आहे, मुलगा पण आपलाच आहे. म्हणजे तुमच्या आपल्या माहितीसाठी चहा पाणीचा कार्यक्रम आज घेतलेला आहे.
आजच्या या शुभदिनी शुभप्रसंगी या ठिकाणी श्रीयुत शिवराम हरेकर यांची सुकन्या आणि श्री विजय भुवड यांचा सुपुत्र यांच्या चहा पाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व गावकरी, मानकरी, मान्यवर, या पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव यांच्या उपस्थितीत अत्यंत चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे. खरं तर नवरात्री उत्सवाचे दिवस आहेत आणि सगळीकडे मंगलमय असं वातावरण आहे आणि ह्या आनंदमय अशा क्षणी या वधूवरास आता होणारे आहेत त्यांना चहा पाण्यासाठी आपण सर्वजण एकात्मतेने उपस्थित राहिलात आणि आजच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत, त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या गावकरी मंडळी, मानकरी मंडळी आणि उपस्थित सर्व मान्यवर, या सगळे पाहुणे रावणे, महिला मंडळ, ग्रामस्थ या सर्वांचं पुन्हा एकदा आमचे यजमान श्री शिवराम हरेकर यांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि गावकऱ्यांच्या वतीने आजचा हा चहा पाण्याचा चांगला एक सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असं पुन्हा एकदा गावकरी मंडळीच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
चला मंडळी, आता आपण आहे ना आपले पोलीस पाटील साहेब भेटले. तर पोलीस पाटील साहेब, मला सांगा, आपल्या इकडे ही चहा पाणी ही जी काही पद्धत आहे कोकणामध्ये, तर नक्की काय आहे आणि का ती घेतली जाते?
तसं त्याचं कारण असं आहे की ही परंपरागत किंवा पर्व पूर्व परंपरेनुसार हा चहा पाण्याचा कार्यक्रम होत आलेला आहे. पूर्वी ह्याचं एक जी पद्धत होती फार मर्यादित प्रमाणात होती, पण जसजशी आपण प्रगती करत चाललो तसतसे ह्याचं ही जी चहा पाण्याचा जो विषय आहे ह्याला पुन्हा एकदा मॉडर्न रूप प्राप्त होतंय की काय असं पाहण्यात येत आहे. पण हे जरी असलं तरी त्याचा मूळ जो गाभा आहे ते हे लग्न जमवणे, म्हणजे कितीही झालेलं असलं, नवरा मुलगी किंवा वधूवराने एकमेकांना पाहिलेलं असलं याआधी, तरी पण आमच्या गावगावकरी, मानमानकरी किंवा मान्यवर किंवा समाज बांधव ज्यांना म्हणतो किंवा समाजामध्ये जी एक आपली चौकट असते त्या चौकटीमध्ये ह्या वधूवरांच्या तोंडून आपलं नाव, गाव, आपलं शिक्षण, त्यानंतर आपण व्यवसाय काय करता किंवा समाजामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची आवड आहे आणि समाजासाठी तुम्ही काय करणार ह्या संदर्भात जी आमची गावकरी मंडळी आहे ती परंपरेनुसार काही प्रश्न विचारतात आणि त्याच्या प्रश्नाचं समर्पक असं उत्तर हे दोन्ही नवरा मुलगी आणि नवरा आणि मुलगी दोघंही समर्पक समर्पक अशी उत्तरं देतात. आणि जी काही गैरसमज किंवा असतील ते दूर होण्यासाठी गावकरी मंडळी प्रयत्न करतात की हे लग्न टिकावं, सजावं, त्यांना भविष्यामध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी गावकरी मंडळींचे एक वेगळ्या पद्धतीचा धाक म्हणावा लागेल हा ह्या वधूवरांना तिथे सांगण्यात येतो की समाजाप्रती कसं वागावं लागेल, कशा पद्धतीने तुमची वागणूक पाहिजे आणि हे लग्न टिकलं पाहिजे. यासाठी गावकऱ्यांच्या वतीने त्या खास करून त्यांची कान उघडणी करण्यात येते.
अच्छा.
आणि की बाबा हे लग्नामध्ये भविष्यामध्ये तुमचे वादविवाद हे होतातच, पण त्याचं स्वरूप मर्यादित राहावं, आम्ही त्याला साक्षी आहोत अशी गावकऱ्यांकडून ग्वाही देण्यात येते. आणि म्हणून मला वाटतं खास करून आमच्या या कोकणातील ह्या परशुराम भूमीतील जी लग्न आहे ती चांगल्या पद्धतीने टिकतात आणि सजतात आणि खरोखरच एक समाजाप्रती एक मानावं लागेल अशी ही जी आमची कोकणातली पद्धत आहे आणि त्या पद्धतीला जपणूक तुम्ही आम्ही कितीही मॉडर्न झालो, कितीही जमाना बदलला असा म्हणाला असेल तरी पण आमची ही चहा पाण्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला एक वेगळी त्याला काय म्हणतात उंची देण्याचं काम आताची तरुण पिढी त्याचबरोबर गावकरी मंडळी देखील ही करत आहेत आणि एक चांगलं स्वरूप तुम्हा आम्हाला ह्या समाजामध्ये पाहता येतं. आणि खास करून यानंतर त्या वधूवराचं लग्न जुळलेलं आहे, नवरा मुलगीचं लग्न जुळलेलं आहे, ह्याला एक प्रकारचं एक कायदेशीर कायदेशीर स्वरूप असं प्राप्त होतं, एक ठोस पुरावा सांगण्यात येतो आणि एक म्हणतात ना, जी नवीन पिढी घडावी लागेल ती नवीन पिढी कशा पद्धतीने भारत देशाचं पर्यायाने आपल्या समाजाचं अनुकरण करेल ह्यासाठीची ही एक बांधणी पूर्वीच्या लोकांनी केलेली होती असं मला वाटतं आणि त्यालाच अनुसरून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुंदररित्या संपन्न झाला. सर्व गावकरी, मानकरी, आमचे प्रमुख पाहुणे, त्याचबरोबर समाज बांधव, इतर सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ हे एक प्रकारचं एक कौटुंबिक सोहळा म्हणता येईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम असतो. दोन्ही गावाचं एकरूप होणं हाही त्या पाठीमागचा का एक वेगळा उपक्रम म्हणता येईल की बाजूच्या गावाच्या काही चालीरीती, आमच्या गावाच्या चालीरीती ह्याचं समीकरण जुळून हा हे लग्न सोहळा पुढे संपन्न होणारच आहे आणि त्याची नांदी म्हणता येईल असं ह्या आजच्या या चहा पाण्याच्या कार्यक्रमासंबंधात मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.